नमस्कार मित्रांनो, माझा नाव आहे हरिचंद्र गभाले. तर मी आज तुम्हाला एक रिअल स्टोरी सांगेन. तुम्ही ऐकायची बरं का, गपचूप ऐकायची. असा मी आजपर्यंत सांगेल नाही, पण आता मी सांगतोय तुम्हाला बरं काय. पण काही चुकला तर कमेंटमध्ये सांगजास, शिव्या बिव्या नको देजास. तर सगळ्यांचा टोपण नाव राहत आहे, तसा माझा पण एक टोपण नाव आहे, अं, मित्रांनी ठेवलेला. नाही तर मग कसं पोरा काही बाजूवाले आपले अं, शेजारचे काही ती नावा ठेवत आहे, टोपण नावा. तसा सगळ्यांचा टोपण नाव राहत आहे. माझा पण एक टोपण नाव होता, त्या मी तुम्हाला आता सांगतो बरं का. हसायचा नाही, सांगायचा नाही बरं का, मला राग येतो. तर माझा नाव होता ढोल्या. कॉमेडी आहे का नाही? अरे वा, फार मला राग येतो नाही का असा कोणी सांगला का. त्याची फार मोठी कहाणी आहे, ते आता मी तुम्हाला सांगतो. अं, लहानपणी बरं का, मी जाम लहान होतो, फार लहान. एवढे आईशी काय इकडं कामाला यायची नाशिकला, मग मी पण मला पण सोबत घेऊन यायची काम मस्त पाहिजे. लहान माणूस तर कसा काय घर सोडलं केलं काम आलं. मग ना म्हणजे इकडंच एक दीड महिना राहायचो आणि मग घरी जायचो पैसे सोडून. मग पण तसा एक टायमाला आम्हाला एक टाइम आई सांगलं बाजारात जायचा राहतं. मग ना मला कुठं ठेवायचं हे परेशान त्यांना पडत होईल. मग तिथं राहतं ना ते, तिथं समोर एक घर राहतं, तिथं मस्त एक आई राहते, आई राहायची. मग ना मग काय केलं आईने, ते म्हातारा एका मला नेऊन ठेवला. मग तिथं मस्त तिथे पोशे बिशे मोठमोठं ना, तर काय मग ना ते आईने माझा एक नाव पाडला. मी कायचा काय जाडा असा गुबू असा डायरेक्ट असा जाड मोठमोठलं एवढा जाडा. मग त्या आईने माझा एक नाव पाडला ढोल्या. ढोलकी म्हणजे जाडा ना ढोल, त्या ढोलीसारखा. मग काय तसं आम्हाला मला पाहायला आले का नाव ढोल्या कुठं गेला, अरे बाप. मग काय रे तेवढं तुम्हाला समजत होता काय नाही, बारीक ना बोलता नव्हता काय हसायचा मस्त ढोले नाव. मग काय भाऊ होता मोठा, मग भाऊनी काय ढोले. मग तसा तसा मोठा होत चाललो तसा तसा नाव पाडला माझा ढोल्या ढोल्या. मग गावाला गेलो, मग गावाला काय खेळायला काय गेलो ना का मग लगेच दहा लाखा लगेच सांगायचा, ढोल्या तुला जेवाय बोलवलाय, ढोल्या तुला आईने बोललाय घरी. मग काय मित्रांना पण माहीत झाला ना, तो पण नाव ढोल्या. मग परत गोट्या काय खेळायला गेला का मग परत ढोल्या. एवढा राग येताना असा हातात दगड होता असा उचलून हाणावा. मग काय कंट्रोल.
असा करता करता मग फार मोठा सहा वर्षाचा झालो. मग काय शाळा टाकला. शाळेत आहे गावातले पोरांशी फुल प्रचार करून ढोल्या ढोल्या करून फुल प्रचार केला माझा. मग काय डायरेक्ट ना फेमस, आखे शाळेत फेमस. मग शाळेतले पोशा पण ढोल्या. अरे काय एवढा राग यायचा ना मला, अरे बाप दगडा फेकून हाणाव्या. पण काय त्यांना हाणला का त्याचे मोठमोठं भावस मला येऊन हाणायचं. त्याच्यामुळं कंट्रोल. फार मला राग येता, फार म्हणजे फार. जसा तुम्हाला पण मित्रांनो कोणतरी ढोल्या नाव कमी ढोल्या नाव पाडील व्हा तुमचे शेजार पाजार लोकांशी नाही तर मित्रांशी काय एखादे जर तुम्हाला टोपण नाव सांगा पाडणार तर मला कमेंटमध्ये सांगा नक्की. मग काय सातवी आठवी पर्यंत तर नुसता हेच नाव आणि मला ओळखत. मग काय फार बेकार वाटायचा. काच राग तर यायचा पण कंट्रोल तर करायचा ना मरते तिथं. मग ना सातवी आठवी पर्यंत गेलो. मग मला पोरगेशी नाव एक दिला. मग मोठा झाला ना, मग पोरगेशी मला एक नाव दिला हरी. ते आतापर्यंत तुम्ही मला हरीच नावाने ओळखता. आता सगळ्या पोरग्या मग काय रे हरीच भारी वाटायचा, जाम भारी खुश झालो नाही का. आका वर्ग हरी सांगायचे तर एक जण आहे घाले ढोल्या, अरे एक जण आला का ढोल्या, आयला डाय मूड ऑफ होऊन जायचा पोरग्यांसमोर. मग काय रे फार बेकार. पोशात जाऊन दे सर पण मला ढोल्याच नावाने ओळखायचे. फार बेकार वाटायचा. पण आता काय तो पण नाव दिलाय. पहिले लहानपणी जाडा होतो, पण आता हे मांस पण आहे ना हात आणलं तरी आता कधी मध्ये गावाला गेला का तरी गावातली पोर आहे, काय रे ढोल्या कसा आहेस हे सांगत त्यांना. पण आता काय मोठा झाला ना, आता कसा रील स्टार झालो, त्याच्यामुळं मग आता काही नाही वाटा ऐकायला. आता काय कॉमेडी बॉय तुम्हाला हसवतो मी कधी मध्ये मी जाम हसवतो. तर ह्या माझा ढोल्या नावाचा बरं काय तो पण नाव शेजारच्या आयाने ठेवला होता, पण फार फेमस झाला होता. पण आता नाही बा कोणी सांगा, तुम्ही पण नको सांगसास, मी बेकार माणूस आहो बरं काय <laughs> सांगताच नको. फार राग येतो रे मित्रांनो असा टोपण नाव ठेवला का कोणी. पण काय बाकी नाव ठेवत ना त्या भारी वाटत आहे. उदाहरणार्थ हरे, अरे बाबा भारी वाटत ना काय, हा देवाचा नाव, हा देवाचं नाव नाव बुवा राजा. हा माझं नाव कसं आहे हरिश्चंद्र राजा. आ राजा अरे काचा राजा, इथे एक रुपया नाही खिचेत, नावाला फक्त राजा. आता रिचार्ज मारायला महिन्याला पैसा असं गोळा करायला लागत, नावाला राजा. अरे काय तर माझा हे टोपण नाव होता बरं काय. जसा तुमचा पण टोपण नाव, काय कहाणी आहे ती कमेंटमध्ये मला मला सांगजास. तुमचा काय नाव आहे टोपण, मित्रांशी ठेवला वा, शेजार पाजार ठेवला वा, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगास. लाजायला नाही बरं का, मी कसा माझा सांगणार, तसा तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये. आता बघू नेक्स्ट व्हिडिओ दुसरा रिअल कहाणी बरं का, मी आता सांगाल परत दुसरे रिअल कहाणी. आणि लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करा. तो पण नाव कमेंटमध्ये सांगा बरं का. बाय.